नमस्कार मित्रांनो, आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवीन नवीन माहिती आपण अपलोड करतो ते तुम्हाला मिळून जाईल. तर आज आपल्या पक्ष्यांना आहे आठवा दिवस. तर काल आपण जेंटामायसिन आणि एमिक ॲसिड हे इंजेक्शन मारून घेतलेले आहे. तर आज आपण पक्ष्यांना पूर्ण प्लेन पाणी खाद्य प्रिस्टार्टर देणार आहे. पाण्यामध्ये सुक्रोना वापरायचा आहे. तर आपण पाहू शकता आज आपली काही एकही मॉर्टॅलिटी नाही. आज आपला आठवा दिवस आहे. तर रात्री आपण पाण्यामधून ट्रेसवेल दिलं होतं, तर आता आपण प्लेन पाणी देणार आहे आणि पाण्यामध्ये सुक्रोना डब्ल्यू एस वापरायचं आहे. तर ॲक्च्युली काल आपला लासोटा ही लस होती, पण काल हे पक्षी इंजेक्ट केल्यामुळे आपण काय देणार दोन दिवस देणार नाही. दोन दिवस लेट आपण लासोटा वॅक्सिन करणार आहे. तर लासोटा वॅक्सिन कसं करणार आहे तेही आपण डिटेल्स पूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. बापरे, हा कुठला किडा पडलेला आहे आता? पक्ष्यांनी त्याला पूर्ण असं पिसळवलेलं आहे. बघू शकता कसं करतोय. त्याला आपण असं पूर्णपणे बाहेर काढून घेतलेलं आहे. आपण पाहू शकता पक्ष्यांना असे चांगल्या प्रकारे पंख फुटलेले आहेत. मित्रांनो, आठव्या दिवसाची संध्याकाळ झालेली आहे. तर आज आपल्याला प्लेन पाणी द्यायचं आहे, म्हणजे पाण्यात कोणतेही अँटीबायोटिक किंवा मेडिसिन वापरायचं नाही आहे, कारण आपण काल इंजेक्ट केलेलं आहे. इंजेक्ट करायच्या अगोदर एक दिवस आणि इंजेक्ट केल्यानंतर एक दिवस असे दोन दिवस कोणतंही मेडिसिन किंवा अँटीबायोटिक पाण्यात चालवायचं नाही. वॅक्सिन किंवा इंजेक्ट केल्यानंतर सेम अशीच प्रोसेस आहे. तर आज आपण पाहू शकता प्लेन पाणी दिलेलं आहे आणि खाद्य हे प्रिस्टार्टर चालू आहे. आज आपली काय मॉर्टॅलिटी नाही. आज आहे आपला आठवा दिवस. आठव्या दिवसाची आपली काय मॉर्टॅलिटी नाही. तर कोणाचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. video कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगू शकता. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.